मनाचा निर्मळ माणूस श्री भीमराव पाटील साहेब यांचं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. त्याचप्रमाणे
वर्धमान पाटील, मी आपणास विनंती करतो की आपण पण व्यासपीठावरती यायचं आहे. वर्धमान, साई वर्धमान.
धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्या शाहुवाडी तालुक्याचे, शाहुवाडी तालुका युवा प्रतिष्ठानचे खजिनदार श्री विठ्ठलभाऊ पाटील, नावात विठ्ठल आहे, आपण बघितलं असेल या ठिकाणी मला वाटते 17 जुलैला आषाढी एकादशी असते आणि त्या आषाढी एकादशीला पंढरीच्या विठ्ठलाला असंख्य संख्येनं या ठिकाणी मरीमिठी पडलेली असते. असं आम्हाला साक्षात विठ्ठलाचं नाव लाभलेले विठ्ठल पाटील, एक आणि एक रुपयाचा चोख व्यवहार आणि पारदर्शक कारभार बघणारे खजिनदार कोण असतील तर ते विठ्ठल पाटील. एकदा विठ्ठल पाटील उभा राहून सर्व मान्यवरांना आपलं दर्शन द्या. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या संघटनेचे कार्याध्यक्ष सन्माननीय वाकुर्डे साहेब साहेब या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून असं स्वागत. आमच्या संघटनेचे शिवाजीराव गुरव साहेब संपर्क प्रमुख, गावोगावी आपण बघत असतो मंदिर असतात आणि त्या मंदिरात कौल घेण्यासाठी गुरव असतात, श्रीफळ वाढवण्यासाठी गुरव असतात आणि त्या मंदिरात गुरव असेल तर त्या मंदिराचं महत्त्व अधिक वाढलेलं असतं. तसं हे शिवाजीराव गुरव सांगवे गावचे सुपुत्र यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्यांना देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष जे संघटनेच्या पाठीवर सूर्यासारखे उभे असतात ते सूर्यकांतदादा पाटील, मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक दाखवणारे सूर्यकांतदादा पाटील यांचं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. उपसचिव दिलीप भाऊ आरसेकर, सामाजिक कार्याचा आवड असणारा माणूस दिलीप आरसेकर यांचं देखील सहर्ष असं स्वागत. बाजीराव दळवी साहेब उपखजिनदार, संघटनेच्या प्रत्येक कार्यक्रमात आवर्जून सहभाग नोंदवणारे आणि मोठमोठी जबाबदारी खांद्यावर घेणारे बाजीराव दळवी साहेब यांचं देखील सहर्ष असं स्वागत. उपकार्याध्यक्ष आकाश कळंत्रे यांचं देखील सहर्ष असं स्वागत. आमच्या संघटनेचे संपर्क प्रमुख, सतत लोकांच्या संपर्कात असणारे संपर्क प्रमुख रामभाऊ माने यांचं देखील सहर्ष असं स्वागत. उपस्थित धर्मवीर संभाजी विद्यालयाचे खजिनदार श्री शंकर पाटील साहेबांचं देखील मनापासून स्वागत. सन्माननीय ताते साहेबांचे मनापासून स्वागत. नाना पाटील साहेबांचे मनापासून स्वागत. शंकर पारळे साहेबांचे मनापासून स्वागत. उपस्थित सर्व आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून असं स्वागत. या समयाला आरुळगावचे सुपुत्र आणि उद्योजक, विद्यार्थी दशेतून उद्योगपती बनलेले श्री प्रकाश पाटील साहेबांचं या ठिकाणी मनापासून असं स्वागत. त्याचप्रमाणे शाहूवाडी तालुक्यातील सन्माननीय मारुती पाटील साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा प्रमुख श्री मारुती पाटील साहेबांचे या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. धन्यवाद. या आमच्या पदाधिकाऱ्यांची ओळख तर करून दिलीच, तसेच आमच्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि मार्गदर्शक सन्माननीय श्री शंकर पाटील साहेबांना या ठिकाणी विनंती करतो, आपण आपले या ठिकाणी विचार व्यक्त करावे.
हॅलो, सर्वप्रथम मी एका पंक्तीने आज या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. या पंक्ती ह्या फक्त यांच्यासाठी आहेत, तशाच त्या पंक्ती तुमच्यासाठी आहेत का? तर त्या पंक्तीमध्ये तुम्ही जे आज पण जे कष्ट घेतलेलं आहे, ज्या कष्टानं तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, त्या कष्टाचे चीज कुठेतरी झालेले आहे, म्हणून आज एवढ्या 140 करोड लोकसंख्येमधून आज तुम्हाला या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलं आहोत. तर त्या पंक्तीमध्ये सर्वांचे भाव, त्या व्यथा, त्या कर्तृत्व याच्यामध्ये बोललेलं आहे. तर त्या दोन पंक्ती मी तुमच्यासाठी वाचतोय सर्वांच्यासाठी. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांचे स्वर आपल्या या कार्यक्रमासाठी आमच्या साळशीगावचे सुपुत्र आणि शाहुवाडी तालुक्याचे मानवंदना आपले माजी अतिरिक्त पोलीस आयुक्त धनंजय कलाम पाटील साहेब यांचा आम्ही या ठिकाणी सर्वांना शाहुवाडी तालुका वतीनं हार्दिक स्वागत करत आहोत. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत होत आहे. धन्यवाद सर, या कार्यक्रमाला तुम्ही आलात, धन्यवाद.
त्याच पंक्तीला आज कमलाकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे स्वर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, ज्यांच्या अंगणामध्ये विहीर आहे त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे आणि ज्यांच्या आभाळा एवढी माया, ज्यांची उंची आहे, आभाळा एवढी ज्यांची उंची आहे त्यांनी थोडेसे खाली यावे. आणि अशा उंचीवरून महान कार्य केलेल्या या माझ्या सर्व सहकार्याला, या महान कार्यरूपीला शाहुवाडी तालुका युवा प्रतिष्ठानच्या वतीनं हा मानाचा मुजरा आणि तुमच्या सर्वांचं हर्ष स्वागत करत आहोत. एवढीच मी आणि यांच्यासाठी एक सर्वांनी एक शाहुवाडीचा सुपुत्र, शाहुवाडीचे सर्व कार्यकर्ते म्हणून स्वतःसाठी, माझ्यासाठी आणि यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या उद्या. मी काय मोठा.